Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ग्रामीण मानव विकास संस्था संचलित अशोक वृद्धाश्रम, शेलारवाडी, तालुका मावळ, जिल्हा पुणे इथे दिनांक 15 एप्रिल रोजी वृद्धांसाठी अन्नधान्य व कपडे वाटप कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचं आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष अंबादास साळवे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संतोष सावंत, व्यवस्थापक अशोक वाघमारे, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष राजेंद्र शिंदे, अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष अक्षय सेगर, पुणे जिल्हा अध्यक्ष साई हरपळे, लातूर जिल्हा अध्यक्ष महादेव भोसले व पुणे जिल्हा महिला अध्यक्षा छाया मगर यांनी केले होते. या अन्नधान्य व कपडे वाटप कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सतीश जगताप, अजय कामटे, अप्पा निगुणे, नरेश अल्हाट, संतोष माने, नवनाथ शेलार, राम दरेकर, भाऊसाहेब राणे, अजय माणवर, सुरेश गायकवाड, गणेश ढोरे, इम्रान शेख, दत्ता खवळे हे उपस्थित होते. तर या कार्यक्रमाला भारती वाघमारे, संध्या ओहळ, सुनीता वाघमारे, सोनाली वाघमारे, गीता गुडकर, यल्लाप्पा घोडकर, मंजुनाथ धुमाळ, मंदार वाघमारे, शिवकुमार धुमाळ, रमेश गुड, धनराज बनपट्टे, मनोज शुक्ला, अंश गवते, रोहन गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.